आई गेली आणि खऱ्या अर्थाने माहेर संपलं. ती जोपर्यंत असते तोपर्यंत कौतुक असतं, आराम असतो, एक प्रकारचा निवांतपणा असतो. तिच्यावर आपलं मूल सोपवून बहिणीबरोबर, मैत्रिणींबरोबर गप्पांचे फड रंगतात, भटकणं सुरू होतं, एक स्वातंत्र्य असतं. ते कुठंतरी हरवलं हे मात्र खरं. आई गेली आणि त्या दिवशी हे माहेर संपलं. सुट्टीला घरी आले की आवडणारा पदार्थ आवर्जून करणारी आई, तुपाची, लोणच्याची, आवडत्या गुळांब्याची बरणी भरून बाजूला काढून ठेवणारी आई, उशिरापर्यंत हाका न मारणारी आई, झोप ग आता, खुसू खुसू करत बसू नको असं सांगणारी आणि अलगदपणे आपल्यामध्ये सामील होणारी आपली आई, दुपारच्या सुखदुःखाच्या गप्पा, त्यात सुद्धा संसाराचं महत्त्व समजावून सांगणारी आई. तडजोडी करूनच संसार करावा लागतो तरच तो आनंदाने होतो, नाहीतर नातं तुटतं. ते आपल्याला टिकवायचं आहे, तोडायचं नाही असं सांगणारी आई. संसारात मन शांत ठेवावं, भांडण तंडा झाला तर विसरून जावं, नवऱ्याचे चार चांगले गुण लक्षात ठेवावे आणि आपल्या चांगल्या वागण्याने हळूहळू माणसं बदलून जातो हे शिकवणारी आई. दुपारी जेवण झालं की आडवं होऊन सांगणारी आई, मुलाला वाढवताना कसं वाढवावं हे शिकवणारी आई. दुपारी गप्पा मारता मारता तिच्या पोटावर हात ठेवून झोपताना एक प्रकारच्या शांततेचा मी अनेकदा अनुभव घेतलेला आहे. तिची कितीतरी रूपं आहेत. त्यानंतर हळूहळू संसारात रमायला सुरुवात झाली आणि माहेर ही जाणीव कमी होत गेली. कदाचित स्वीकारलं असेल मनाने. ती गेली आणि तिच्याबरोबर इतकी वर्ष असणारी मावशी, मामा, भाऊ ही माहेरची म्हणून आपली असणारी नातीही गेली, पुसली गेली आपल्या आयुष्यातून. जिच्यामुळे ती जोडली होती तिच्या जाण्यानं ती नाती पण कुठेतरी हरवली आणि मागे एकटेपणा राहिला, जे दरवर्षी सुट्टी लागली की प्रकर्षानं जाणवायचं. आजूबाजूच्या मैत्रिणी, मुलीबाळी माहेरी जाताना बघून आत कुठेतरी तुटायचं, वाईट वाटायचं. आपल्याला असं ठिकाण राहिलं नाही म्हणून वाईट वाटायचं. पण हळूहळू माणूस सगळ्याच गोष्टी स्वीकारतो. मुलं मोठी झाली की आपल्यालाही त्याची सवय होऊन जाते. आता मे महिन्यात जाणवणारा एकटेपणा, माहेर नसल्याचं दुःख कमी झालं आहे, तरी सुद्धा कुठेतरी आत त्याच सल आहे. लाड करून घ्यायला वयाची अट नसतेच मुळी, पण प्रत्येकाला एक हक्काचं माहेर मात्र असावं असं मला कायम वाटत आलं. तो जिव्हाळा, आपलेपणा, कौतुक, आराम कुठंतरी हवा हवासा वाटत असतो. उन्हाळ्याच्या सुट्टीला हा आनंद हरवायला एवढं मात्र खरं. मामाच्या गावाला जाऊया ही संकल्पना हळूहळू लुप्त होऊ लागली. माहेरी गेले होते महिनाभर, हे कुणाला तरी आनंदानं सांगायचं राहूनच गेलं आहे कित्येक वर्षात. आई नसलेलं माहेर म्हणजे काळजाला कालवा कालव होते, कारण आई म्हणजेच माहेराचं केंद्रबिंदू. ती नसलेलं माहेर म्हणजे एक अपूर्ण चित्र, एक उगम गमावलेली ओळख. सावली नाही, ती उन्हातली वाट होती.
सायलीचं लग्न झालं तेव्हा ती फारशी भावूक झाली नव्हती. सगळे म्हणाले, काय ग बाई, माहेर सोडताना डोळे ओले नाहीत? पण कुणाला काय सांगायचं, तिच्या माहेरात आई नव्हतीच. आई गेली तेव्हा सायली 10वीला होती. घरात पप्पा, आजी आणि 2 वर्षांनी लहान असा भाऊ सुशांत. आई गेली तेव्हा माहेरचं खरं माहेरपण हरवलं. तिच्या सगळ्या सुखदुःखाच्या, चिमुकल्या चिंतेच्या आणि साठवलेल्या स्वप्नांच्या गोष्टी सांगणारी ती एकमेव होती म्हणजे आई. लग्नाच्या आधी काही दिवस माहेरी राहायचं ठरलं. पण हे माहेर म्हणजे काय? तिथं आई नाही, तिच्या हातचं जेवण नाही, तिच्या पदराचा गंध नाही. तिच्या आठवणींच्या भिंतीवर टेकून ती दिवस ढकलत होती. एक रात्र ती आईच्या जुन्या पेटीत डोकावली. आत एक फडकी पिशवी होती, ज्यात सायलीनं जुने ड्रॉइंग्स, आईनं लिहिलेल्या 4 ओव्या आणि एक लांबसर चिठ्ठी सापडली. आईनं लिहिलेलं होतं, सायली, एक दिवस तू मोठी होशील, इथं पुन्हा पुन्हा येशील. पण जर मी नसेन तर या गोष्टींमध्ये मला शोध. तुझ्या प्रत्येक रंगात मी आहे, तुझ्या प्रत्येक शब्दात मी आहे. आणि लक्षात ठेव, माहेर म्हणजे फक्त आईचं घर नाही, तर ती जागा जिथं तुझं स्वतः पण जपलेलं असतं. सायली त्या पत्रात डोळे लावून बसून राहिली. तिला कळलं, आई नसलेलं माहेर म्हणजे आठवणींचा धागा धरून पुढे चालणं. आई नसली तरी तिचं असणं त्या भिंतीत, त्या जुन्या कपाटात आणि त्या शांत गंधात आहे. दुसऱ्या दिवशी सायलीने आजीकडे येऊन बसून विचारलं, आज मी चहा करू का? आई जशी बनवायची तसाच चहा झाला. आई नसलेलं माहेर म्हणजे एक संपूर्णता हरवलेली जागा, पण आठवणींच्या, प्रेमाच्या आणि स्वतःच्या अस्तित्वाच्या गाठी पकडून चालायला शिकलेलं मन. सायलीसारख्या अनेक मुली या आठवणींचा पदर खांद्यावर घेऊन जगत असतात, पण तोच पदर त्यांना ताकद देतो, अगदी त्यांच्या आईसारखाच. अशाच काही जिवंत गोष्टींसाठी स्टे ट्यून. गोष्ट आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.